श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तेरा तारखेला bhogi आहे, चौदा तारखेला makarsankrant आहे, तसेच पंधरा तारखेला kinkrant आहे. या दिवसांमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. एका पौराणिक कथेनुसार sankranti नावाची एक देवी होती. या देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच हा दिवस makarsankrant म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या नंतरचा दिवस हा करिदिन किंवा kinkrant या नावाने ओळखला जातो, कारण या दिवशी देवीने दैत्य किंकरासुराचा वध केला होता. makarsankrant हा दिवस अनेक अंगांनी शुभ मानला गेला आहे. या दिवसाचं ठिकठिकाणी महत्त्व खरं तर वेगवेगळं आहे. संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते असं म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी स्वर्गाचं दार देखील उघडलं जातं. म्हणूनच संक्रांतीला केलेलं दान आणि पुण्य हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक मौल्यवान आणि फलदायी असते. आता या दिवशी आपण दान करायचंच आहे, पण त्यासोबत काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता bhogi, sankrant, kinkrant या तिन्ही दिवशी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य देखील द्यायचं आहे. तुम्ही अगदी भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देखील देऊ शकता. पण त्यासोबत आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा बनवणे शक्य असेल तर आवर्जून कणकेचाच दिवा बनवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. ते नसेल तर शुद्ध तुपाचा वापर केला तरी पण चालेल. त्या दिव्याखाली आपण एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये आपण अखंड तांदूळ टाकावे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण अकरा काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. हा दिवा आपल्याला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे किंवा टेरेसवरती जर तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार असाल तर तिथे देखील तुम्ही हा दिवा घेऊन जाऊ शकता किंवा अर्घ्य देणे शक्य नसेल तरी पण आपण सूर्यदेवाला याच दिव्याने ओवाळायचं आहे. यामुळे आपल्याला आयु आरोग्य लाभत असतं. तसेच आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होण्यास मदत होत असते. आपण सूर्यदेवतेला या दिव्याने तीन वेळा ओवाळायचं आहे. ओवाळत असताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सूर्यदेवतेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचे आहे.
तसेच या दिवशी जर तुम्ही सूर्याला अर्घ्य देणार असाल तर त्यामध्ये आपण हळद, कुंकू, अक्षदा आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस हा योग्य आहे. अगदी भोगीचा दिवस, मकर संक्रांतीचा दिवस, किंक्रांतीचा दिवस या तिन्ही दिवसामध्ये एक उपाय करायचा आहे. अगदी आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपण दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि तसेच काळे तीळ देखील त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता हे पाणी आपण दक्षिण दिशेला तोंड करून अर्पण करायचं आहे. आता अर्पण करत असताना आपण ओम पितृदेवो भव या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करू शकता. हे पाणी आपल्या पायावरती पडणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील घेऊ शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूक झाली असेल, घरातील लहान्यांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी मी तुमची सेवा नक्की करेल असे आपण पितरांना म्हणायचं आहे. तसेच आपल्या पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना करायची आहे. एखाद्या घरामध्ये जर पितृदोष नसेल तर त्या घरामध्ये आर्थिक भरभराट असते, तसेच सुख शांती आणि समृद्धी देखील येत असते. आता या दिवशी आपण काळे तिळाचे आणखीन काही उपाय करायचे आहे. तुम्हाला जेवढे उपाय, जेवढ्या सेवा करणे शक्य होईल तेवढ्या सेवा आपण या दिवशी आवर्जून कराव्या, कारण या सेवेंचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपण एक वाटी भरून काळे तीळ घ्यायचे आहे, देवापुढं बसायचं आहे, आसन घेऊन बसावं. तसेच आता आपल्या घरामध्ये जे पण देवी देवता असतील तर त्यांना या दिवशी आपण तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही पंचामृताने त्यांना अभिषेक करू शकता. आता आपण देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. हे काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. वाटी घेऊ शकता, ती वाटी उजव्या हातामध्ये घेतली तरी पण चालेल. एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, ते भगवान विष्णूंसमोर ठेवायचं आहे. आता भगवान विष्णूंचा फोटो नसेल तरी पण प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर तिथे काळ्या रंगाचं कापड ठेवायचं आहे आणि आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल, पण विष्णू सहस्रनाम आपण म्हणायचं आहे. त्यानंतर कालभैरव अष्टक देखील आपण एक वेळा म्हणायचं आहे. आता आपण या दोन्ही सेवा केल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे की आपण कितीही कष्ट करा, मेहनत करा, त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही, घरामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे.
आता हे काळे तीळ आपण त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे आणि याची आपल्याला पोटली बनवायची आहे. आता ही पोटली आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमधल्या साईडने आपण बांधायची आहे. आठ दिवस ही पोटली आपण आपल्या घरामध्ये राहू द्यायची आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर नजरबाधा झालेली असेल किंवा इतरही काही अडचणी येत असतील, कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. आठ दिवसानंतर ही पोटली तिथून काढायची आहे आणि मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. त्यानंतर त्याच वाटीमध्ये आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि आपल्या घरावरून, मुलांवरून, पतीवरून हे काळे तीळ आपण उतरवायचे आहे. आता मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि मुलांवरून काळे तीळ उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, जी काही संकटे याच्या मागे असतील, अडचणी अडथळे असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. त्यानंतर हेच काळे तीळ प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचे आहे. नंतर घराच्या बाहेर जाऊन आपल्या मुख्य दरवाजावरून देखील हे काळे तीळ सात वेळा उतरवायचे आहे. आता दरवाजावरून उतरत असताना देखील म्हणायचं आहे, माझ्या घराला जी काही नजरबाधा, इडापिडा, संकटे मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची प्रगती होऊ दे असे आपण म्हणावे. आता हे काळे तीळ घरावरून देखील सात वेळा उतरवायचे आहे. नंतर हे काळे तीळ आपण घराच्या बाहेर जाऊन टाकायचे आहे. मग घराच्या बाहेर जाऊन थोडेसे पुढे जाऊन तुम्ही हे काळे तीळ टाकून देऊ शकता. आता हे काळे तीळ टाकायला जातो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच काळे तीळ टाकून येत असतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही सफल ठरत नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाजवळ देखील जायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील असते. तसेच आपल्या पूर्वजांचा देखील तिथे वास असतो. पिंपळाच्या झाडाजवळ चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये देखील आपण काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे, आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, पूर्वजांकडे माफी मागायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तिथे देखील आपण काळे तीळ अर्पण करावे आणि पिंपळाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. यामुळे कितीही कठीण इच्छा असो ती लगेच पूर्ण होत असते. तसेच आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होत असते. या तिन्ही दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.